मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या कृपा आशीर्वादाने अंबिकानगर येथे ध्वजपावन ध्वजारोहण समारोह अत्यंत भक्तिभाव, उत्साह आणि आध्यात्मिकतेच्या वातावरणात संपन्न झाला. धर्मसंस्कार आणि हिंदू एकतेचे दर्शन घडवणाऱ्या या सोहळ्याला परिसरातील हिंदुत्वनिष्ठ नागरिक, गोरक्षक बांधव तसेच विविध सामाजिक आणि धार्मिक संघटना मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या. कार्यक्रमादरम्यान जय श्रीरामच्या घोषणा दुमदुमल्या आणि संपूर्ण परिसर भक्तिभावानं निनादून गेला. ध्वज उंचावण्याचा क्षण अविस्मरणीय ठरला. अनेकांच्या डोळ्यात भावनेचे अश्रू, हृदयात भक्तीचे स्पंदन आणि हिंदू एकतेची जाज्वल्य अनुभूती पाहायला मिळाली. या सोहळ्याच्या यशस्वी आयोजनामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला अशा प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये राहुल कदम, दत्ताभाऊ पोकळे, अजय भाऊ जाधव, अनिकेत भाऊ हरपुडे, सुभाष कदम, गणेश कुंजीर, हरी राठोड, वेदांत काळे, अजय भंडारी, आनंद गुरुजी कदम आणि विशाल गावंडे यांचा विशेष सहभाग होता. याशिवाय गोरक्षा सामाजिक संस्था, विश्व हिंदू परिषद, समस्त हिंदू आघाडी तसेच विविध गोरक्षक संघटना एकत्र येऊन हिंदू ऐक्याचा आणि हिंदू शक्तीचा भव्य संदेश या सोहळ्यातून दिला. अंबिकानगरातील हा पावन ध्वजारोहण सोहळा फक्त धार्मिक कार्यक्रम नाही, तर हिंदू संस्कृती, गौरव आणि संघटित शक्तीचे भव्य प्रदर्शन ठरला.
आज हा कार्यक्रम अप्पर भागामध्ये होत आहे. अंबिकानगर भाग आहे हा. इथं आपले गोरक्षक राहुल भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आज इथं ध्वजारोहणचा कार्यक्रम होतोय. आज साडेपाचशे वर्षांनंतरनं जे आपलं स्वप्न साकार झालं आहे, अयोध्येमध्ये राम मंदिर उभं राहिलं आहे आणि आता राम मंदिर उभारल्यानंतरनं आज पंचवीस तारखेला आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये भगवा ध्वज ह्या अयोध्येमध्ये उभारण्यात येत आहे. म्हणजे ज्या अयोध्येला इतके वर्ष कलंकित केलं होतं, आज भगवा ध्वज उभा करून त्या अयोध्येचं जीर्णोद्धार होतोय, पुन्हा जीर्णोद्धार होतोय. हा भगवा झेंडा आपल्या साधू संतांचा, महात्म्यांचा, प्रभू रामांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज आहे. आज हा ध्वज आपल्या अयोध्येमध्ये उभा राहतोय. मला नक्कीच सांगायला आवडेल की असं होईल भविष्यामध्ये आपलं हिंदू राष्ट्राची जी संकल्पना आहे ती नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून पूर्ण होईल. त्याचीच आज एक सुरुवात म्हणून भगवा ध्वज आपला उभा राहतोय. आणि आता पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका काही महिन्यांनंतर येऊ ठेपलेल्या आहेत. जसं आपण सर्वांनी बहुमताने नरेंद्रभाई मोदींना दोन हजार चौदा पासून सत्तास्थानी बसवलेला आहे, जे की धर्मनिष्ठ आहेत आणि ते धर्मनिष्ठ असल्यामुळे आज तीनशे सत्तर आटला आहे, प्रभू रामांचं मंदिर साकार झालं आहे. म्हणजे जे पूर्वी कॉन्ट्रोवर्सीचे मुद्दे होते तेच आज नरेंद्रभाई मोदींनी सगळे संपून टाकले आहेत. तसेच आपल्या पुणे महानगरपालिकेतले जे मुद्दे आहेत की आपल्याला लवकरात लवकर आपलं पुण्येश्वराचं मंदिर उभं करायचंय आणि ते जर मंदिर उभं करायचं असेल तर आपल्याला पुणे महानगरपालिकेमध्ये राहुल भाऊंसारखे धर्मनिष्ठ आपल्याला पाठवावे लागतील आणि हे सगळं आपल्या सगळ्यांच्या साह्यानेच होऊ शकतं. जर आपण राहुल भाऊंसारख्या धर्मनिष्ठ लोकांना महानगरपालिकेत पाठवलं तर मला नक्कीच वाटतंय की आपल्या महानगरपालिकेतले जे हिंदुत्वाचे प्रश्न आहेत, तसंच फक्त हिंदुत्वाचे प्रश्न नव्हे तर प्रभागाचा जो सर्वांगीण विकास आहे, प्रभागातल्या ज्या अडीअडचणी आहेत आजपर्यंत.
हिंदू संघटना जे वाट बघत होते, इथला हिंदू आज पाचशे वर्षानंतर अयोध्यामध्ये राम मंदिर पूर्ण होते, त्याच्यावर भगवा ध्वज बावीस फुटाचा भगवा ध्वज लावण्यात येणार आहे. इथल्या नागरिकांना जर काही नागरिकांना इथल्या लोकांना अयोध्येला जाता येत नाही, त्यामुळे आमच्या इथं एक कमी कमी पंधरा ते वीस वर्षापासून राम मंदिर आहे. अंबिकानगर अप्पर भागात वीस वर्षापासून राम मंदिर आहे. मग आमच्या इथल्या सर्व नागरिकांनी, पुण्यातल्या सर्व हिंदुत्ववादी संघटनेने प- इथं आम्ही कलश पूजा परत ध्वज पूजा करून आम्ही प्रत्येकाच्या घरावर भगवा ध्वज लावण्याचा एक उपक्रम घेतलाय आणि हे ध्वज आम्ही राम मंदिराच्या कलसावर कलसावर लावण्यात येणार आहे.
या निमित्ताने काय आनंद उत्सवानिमित्त पुणेकरांना काय आव्हान?
आता पुणेकरांना आनंद उत्साह असा आहे की आता महानगरपालिकेचे election आलेले आहेत. महानगरपालिकेचे election मध्ये आम्ही असं आमचे स्वप्न आहे की सर्व पुण्यातल्या हिंदुत्ववाद्यांना की महानगरपालिकेच्या मध्ये जो नगरसेवक आहे तो हिंदुत्ववादी बसावा, हे असं आम्हाला आता प्रत्येक नागरिकांच्या मनात आहे.